आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आपला ऑनलाईन चेक करा.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये 3 गाड्या पळतात, तिघात लढत चालू आहे. इकडे आड्याला माळशिरसकर पड्याला पळतायत हडपसरकर. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते आणि पाखरे आणि लखनसन निर्वाद वर्चस्व. येऊ चला 11 ते 20 मैदानात येऊ द्या, 11 ते 20 मैदानात येऊ द्या. गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीका भरत प्रसन्न पहलवान नानासाहेब चव्हाण सागर वायदंडे माळशिरस या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या रण मशीनचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर आणि कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि डावीला पळाला मनोहर.